ज्या गोष्टीला लाजायचं त्याला, त्याला आजची लोक लाजत नाही ती, आणि ज्याला खरंच लाजायचं नाही त्याला लाजते.
हं, हं.
आज चौकामध्ये एखादा मुलगा सिगारेट ओढायला सुद्धा लाजत नाही. अं, एका हातात माती आणि एका हातात सोनं आहे, पण त्या सोन्याची माती करायची का मातीचं सोनं करायचं ते आपण स्वतः ठरवायचंय ना. आपण काय करा केलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं.
आपली एवढी लाखोंची शेती असेल तरी आपण पंधरा हजाराच्या नोकरीसाठी बाहेर फिरायला जा-, जातोय. तिथं लोकांचे, अं, म्हणजे आणि त्या पंधरा हजारामध्ये त्याचं, त्याचं, त्याचं स्वतः सुद्धा त्याला भागत नाही.
बरोबर आहे.
आता रील बनवणार तर बायका कमी नाही त्या, किंवा सोशल मीडियावर बायका कमी नाही त्या, म्हणजे कुठल्याच क्षेत्रात कमी नाही त्या.
हं, हं, हं. हं.
तर जाईल तिथं मी हा ह्या ताई ट्रॅक्टर चालवते त्या किंवा ह्या शेती करणाऱ्या आहेत, एक अशी माझी एक शेतकरी कन्या म्हणून माझी एक ओळख.
हं, हं. हल्ली काय झालंय, शेतकरी पिताच म्हणतोय की माझी मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही.
नको.
हं.
हा, आज ऐंशी टक्के पोरी शेतकरी नवरा नको म्हणते त्या.
हं.
मग आता याच्या अगोदर हे कारण महत्वाचं आहे, कारण ह्याच्या अगोदर पण आपली अ, पारंपरिक आलेली पिढी ह्याच्या अगोदर मी सगळे शेतकरीच कर-, शेतीच करत होते की.
हं. होतेच, होतेच.
मग आपल्या आजी आजोबाचं किंवा पंजोबाचं शेतकरी म्हणून कुठं लग्न नव्हतं की राहिलं, झालं की प्रत्येकाचे.
हं. हं.
पण आता ह्या प्रॉब्लेम का आला?
चालेल.
आज चौकामध्ये एखादा मुलगा सिगारेट ओढायला सुद्धा लाजत नाही, पण आपल्या शेतामध्ये पिकवलेला माल तिथं बसून ब-, तिथं ब-, विकायला.
बरोबर आहे. विकत नाही, लाज वाटते.
हा, मग आपण ठरवायचं लाज, लाजलं कशाला पाहिजे तर ज्या गोष्टीला लाजायचं त्याला, त्याला आजची लोक लाजत नाही ती, आणि ज्याला खरंच लाजायचं नाही त्याला लाजते.
कशाला पाहिजे, बरोबर. हं, हं.